नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, न्यू पे कमिशन वेतन आयोगाचा संक्षिप्त आढावा जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण नवीन पे कमिशन कसे असणार आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधू भगिनींनो, नवीन 8वा वेतन आयोगाचा संक्षिप्त आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत केंद्र सरकारकडून प्राथमिक कामकाजास सुरुवात करण्यात आली आहे. सदर नवीन वेतन आयोगासाठी आवश्यक मागणीचे निवेदन केंद्रीय NCJCM या कर्मचारी संघटनाकडून पाठपुरावा केला जात आहे. 8वा वेतन आयोग इतर आयोगापेक्षा वेगळा असेल. नवीन म्हणजे 8वा वेतन आयोग निश्चितच इतर वेतन आयोगापेक्षा वेगळा असू शकतो, कारण या वेतन आयोगामध्ये दरवर्षी निश्चित पगारवाढपेक्षा कर्मचाऱ्यांच्या कामाच्या आधारावर वर्क बेस पे स्केल पगारवाढ करण्याची तरतूद नमूद केली जाऊ शकते. अतिरिक्त काम, उत्कृष्ट कामासाठी विशेष आर्थिक तरतूद, अतिरिक्त कामकाज तसेच उत्कृष्ट कामासाठी विशेष आर्थिक तरतूद करण्याची शक्यता आहे, कारण सदर कामकाजामुळे कर्मचाऱ्यांमध्ये काम करण्यामध्ये अधिक रस निर्माण होईल. वेतन आणि भत्ते. नवीन वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांना दिले जाणारे वेतन व भत्ते यामध्ये वाढ करण्यात येणार आहे. सदर वाढ ही बाजार मूल्याच्या आधारावर निश्चित करण्यात येईल. पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगात कसा फायदा मिळेल? नवीन वेतन आयोगामध्ये पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये देखील वाढ होणार आहे. याशिवाय कुटुंब निवृत्ती वेतनधारकांची पेन्शन देखील वाढण्यात येणार आहे. बंधूंनो, यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वरिष्ठ निवड श्रेणी आणि बाबत महत्त्वपूर्ण सूचनाचे परिपत्रक निर्गमित झालेले आहे 21/5/2025 रोजी. या संबंधाची डिटेल माहिती जाणून घेऊया. तोपर्यंत हा नवीन वेतन आयोगाची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की लिहा. नवीन वेतन आयोगाबाबत आपले मनोगत काय ते कमेंट्स करायला विसरू नका आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.